भाऊ चालू कर.
नमस्कार, मी प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख, सामाजिक कार्यकर्ता, सांगली. आज सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करतोय आणि आंदोलनाची ही पहिलीच रात्र आहे. आजच्या आत्ता जवळजवळ सव्वा बारा वाजलेले आहेत आणि आत्ता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्हाला आम्ही बसलोय. तिथला आता जर परिसर बघितला तर अतिशय मच्छरांचा या ठिकाणी फार मोठा त्रास आहे. तर आसपास भरपूर मच्छर आहेत, तसेच रस्त्याच्या कडेला असल्यामुळं गाड्या भरधाव वेगानं जात आहेत. कधी एखाद्या गाडीचा तोल हा जाईल आणि गाडी इकडं पण येऊ शकते, आमच्या जीवावरती बेतू पण शकते. अशा या परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. हे आंदोलन आम्ही सर्वसामान्य गोरगरीब जे भूमिहीन आहेत, जे कष्टकरी आहेत, जे मोलमजूर आहेत त्यांच्यासाठी हे आंदोलन करतोय. आणि आंदोलनाच्या आमच्या ज्या मागण्या आहेत तर त्या प्रामुख्याने अशा आहेत की सांगली जिल्ह्यातील ग्रामपंचायत हद्दीतील शासकीय पडजमीन असतील, गायरान असेल व वनक्षेत्र जमिनीवरती अनेक वर्षापासून कुटुंब अतिक्रमण करून त्या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. वर्षानुवर्ष असे अनेक कुटुंब आहेत की ज्यांना पूर्वीपासून जागा आणि जमिनी स्वतःच्या मालकीची नाहीत. तर आम्ही मागणी करतोय की जे भूमिहीन आहेत, जे बेघर आहेत, जे गरजू आहेत, ज्यांना पूर्वीपासून कुठल्याही पद्धतीची जागा अथवा जमीन नाही, अशी लोक शासनाच्या जागेवरती अतिक्रमण करून राहत आहेत, तर ते अतिक्रमण नियमितीकरण करून अशा लोकांना, अशा कुटुंबांना, अशा कुटुंबांची नावे सात बारा पत्रिकी नोंद करून त्यांना मालकी हक्क देण्यात यावेत, जेणेकरून शासनाच्या घरकुल योजना ह्या अनेक योजना आहेत, त्यामध्ये पंतप्रधान आवास घरकुल योजना आहे, त्याचबरोबर रमाई आवास घरकुल योजना आहे, इंदिरा गांधी आवास घरकुल योजना आहे, शबरी आवास घरकुल योजना आहे. अशा योजनांचा अशा मालकी हक्क असणाऱ्या कुटुंबांना त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ घेता येईल. राज्य सरकारनं मागच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातील वीस लाख कुटुंबांना घरं देण्याचं आश्वासन दिलं आणि त्याची अंमलबजावणी देखील झालेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व जनतेच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं आणि ग्रामविकास मंत्र्यांचा आम्ही जाहीर आभार मानतो. परंतु ही घरं कोणाला मिळणार आहेत की ज्यांची मालकी आहे, ज्यांची स्वतःची जागा आहे, अशा लोकांनाच या घरांचा लाभ घेता येणार आहे. परंतु आम्हाला पूर्वीपासून जागा जमिनी नसल्यामुळे अशा या घरकुल योजनेचा लाभ घेता येत नाहीये.
पुरेसे कागदपत्र निघत नाहीत, महसूलचे कुठले पुरावे नाहीत. पूर्वी ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये ज्या कुटुंबाला कामधंदा मिळायचा, ज्या ठिकाणी उदरनिर्वाह व्हायचा, त्या ठिकाणी अशी कुटुंब वास्तव्य करून राहिलेले आहेत शासनाच्या अशा जागेवरती. तर आमची मागणी आहे की नियमितीकरण करून या कुटुंबांची सात बारा पत्रिके नावं लागली पाहिजेत आणि शासनानं याच्यावरती ठोस पावलं उचलली गेली पाहिजेत. या ठिकाणी आता आता जर आपण पाहिलं की अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये लक्षवेधी मुद्दा घेतला पाहिजे आणि याची तात्काळ अंमलबजावणी केली पाहिजे. एका बाजूला ग्रामपंचायत अशा अतिक्रमणधारकांना पाण्याचं कनेक्शन दिलं जातं, त्यांच्याकडून वार्षिक घरफाळा आकारला जातो, महावितरणकडून त्यांना वीज दिली जाते, वीज बिलं देखील आकारली जात आहेत, अनेक त्यांच्याकडून अशा अतिक्रमणधारकांच्याकडून कर वसूल केला जातो, तसेच त्यांची रेशन कार्ड देखील काढलेले आहेत, त्यांचे मतदान कार्ड देखील आहेत. ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला बरेच पुढारी निवडणुकीला उभं राहत असतात आणि निवडणुकीच्या वेळेला अशा अतिक्रमणधारकां जे धारक आहेत, जे कुटुंब आहेत, त्यांचे मतं मात्र ह्या निवडणुकीमध्ये पुढाऱ्यांना चालतात, परंतु कुठलाही पुढारी या अतिक्रमणधारकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येत नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की जे सर्वसामान्य आहेत, गोरगरीब आहेत, जे बेघर आहेत, गरजू आहेत, कष्टकरी आहेत, मोलमजूर आहेत, ज्यांना पूर्वीपासून जागा जमिनी नाहीत, अशांचं अतिक्रमण हे तात्काळ नियमितीकरण करून त्यांना सात बारा पत्रिकी नावं नोंद करून त्यांना मालकी हक्क देण्यात यावेत, म्हणजे जेणेकरून शासनाच्या विविध योजनांचा त्यांना लाभ घेता येईल. त्यानंतर आमची अशी मागणी आहे, जी पूर्वीपासून भूमिहीन आहेत, शेतकरी सन्मान योजनेप्रमाणे अशा भूमिहीन कुटुंबांना शासनाने प्रति महिना पाच हजार रुपये मानधन दिलं पाहिजे. तसेच जे सरकारी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, अशा लोकांनी शासनाच्या जमिनीवरती जर अतिक्रमण केलं असेल तर तात्काळ त्यांचं अतिक्रमण काढून घेऊन त्यांना सेवेतनं बडतर्फ केलं पाहिजे. तसेच छोटे व्यावसायिक असतील, मोठे व्यावसायिक असतील, उद्योगधंदे ज्यांचे आहेत, कारखाने आहेत, संस्था आहेत, अनेक ट्रस्ट आहेत, त्या भांडवलदार आहेत, कारखानदार आहेत, अशा लोकांनी जे जे हॉटेल हॉटेल व्यावसायिक आहेत, जे हॉस्पिटलसाठी हॉस्पिटल चालवणारे आहेत, अशा लोकांनी ज्या शासनाच्या जागा बळकवलेल्या आहेत, शासनाच्या जागा ह्या स्वतःच्या घशात घातलेल्या आहेत, अशांचं देखील मोजमाप झालं पाहिजे, सर्वे झाला पाहिजे आणि अशा लोकांचं देखील जे काही त्यांनी केलेलं अतिक्रमण आहे ते काढून घेऊन त्यांचे परवाने हे रद्द केले पाहिजेत, अशी देखील या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. त्यामुळं मायबाप सरकार आमची सरकारांना आमची विनंती आहे की जे अतिक्रमण मध्ये राहणारी जी लोकं आहेत ही सुद्धा एक समाजाचा भाग आहे, त्यांना सुद्धा सन्मानानं जगता आलं पाहिजे, त्यांचं सुद्धा स्वतःच्या मालकीची जागा पाहिजे, त्यांचं सुद्धा स्वतःचं एक घर पाहिजे, यासाठी आपण ठोस पावलं उचलावीत.
त्याचबरोबर मी जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम जे गायरांमध्ये, शासकीय पड जमिनीमध्ये, वनक्षेत्रामध्ये अतिक्रमण करून राहिलेले आहेत यांना देखील मी आवाहन करतो की सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्व पक्ष असतील, संघटना असतील, सर्व बरेच सामाजिक कार्यकर्ते आहेत, आम्ही सगळेजण या ठिकाणी धरणे आंदोलन करतो आहे. या आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये आपण सुद्धा सर्वांनी मोठ्या संख्येनं भाग घेतला पाहिजे, कारण का तुमच्या हक्काची लढाई या ठिकाणी आम्ही लढत आहे. त्यामुळे तुम्ही देखील आमच्या या लढाईमध्ये आपल्या जे काय अतिक्रमणधारकांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपल्याला ताकदीनं हा लढा उभा करावा लागेल, असं या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि मायबाप सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो की असे जे अतिक्रमणधारकांचे जे प्रश्न आहेत तात्काळ आपण मार्गी लावावेत.